नमस्कार मित्रांनो मी उदयला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांस्या एवढो छान शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार च्या चा व्हिडिओ मध्ये मनापासून खो खो स्वागत मित्रांनो थांबने पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ केवता शेवटच्या तीस दिवसांमध्ये हा उपाय केल्याने सोयाबीनच्या शेंगांचं वजन शंभर टक्के होणार दुप्पट पण असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आता शेवटच्या तीस दिवसात स्वयंबीनच्या शेंगांचं वजन होणार शंभर टक्के दुप्पट मग आपल्यालाही शेवटच्या तीस दिवसात शेंगांचं वजन करायचं असेल दुप्पट तर ही या उपायाचा वापर करावा लागणार मग हा उपाय कोणता की ज्या उपायाचा वापर केल्यानं शेवटच्या तीस दिवसात स्वयंबीनच्या शेंगाचं वजन होणार शंभर टक्के दुप्पट आणि या उपायाचा वापर करण्यासाठी एकंदर खर्च किती येऊ शकतो या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्तगावर बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ कि शेवटच्या तीस दिवसात हा उपाय केल्याने आपल्या स्वयंबीनच्या शेंगाच वजन शंभर टक्के होणार दुप्पट मग जर आपल्याला स्वयंबींच्या शेंगाचं वजन शेवटच्या तीस दिवसात दुप्पट करायचं असेल आणि आपल्याला आपलं उत्पादन एकरी वीस क्विंटल पर्यंत पोहोचवायचं असेल माय बाप कास्ताकार बांधवांनो आपण फक्त हा उपाय के करा ज्या उपायाचा वापर केल्यानं शंभर टक्के शेवटच्या तीस दिवसात आपल्या शेंगाचं वजन होणार दुप्पट मग हा उपाय कोणता चला समजावून सांगतो बघा मित्रांनो ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे सत्तर दिवसांचं होते त्यावेळेस आपल्या पिकामधील संपूर्ण फुलांचं परावर्तन शेंगा त्या ठिकाणी सुरू होते सुरुवातीच्या स्टेजला त्या ठिकाणी शेंगा गाठी बनतात शेंगांच्या ज्या आहेत त्या गाठी बनतात गाठी या ठिकाणी लांबायला सुरू होतात आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकाला आवश्यकता असते मित्रांनो पोटॅशियमची लक्षात घ्या जर सत्तर दिवसाच्या नंतर आपल्या सोयाबीनच्या पिकाला पोटॅशियमची कमतरता पडली तर शेंगांची लांबी कमी होती शेंगांमधील सोल्याचं आकार कमी होतो आणि वजन देखील कमी होते लक्षात घ्या करायचं काय तर आपल्याला एकच काम करायचं मित्रांनो जेव्हा आपलं पीक सत्तर दिवसाचं होईल त्यानंतर मित्रांनो आपल्याला मार्केटमध्ये जाऊन झिरो झिरो पन्नास आणायचे झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत आहे मित्र ज्याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन शून्य टक्के फॉस्फरस शून्य टक्के आणि पोटॅशियम किती पन्नास टक्के मग हे खत आणलं काय करायचं तर पंधरा लिटरचा पंप घ्यायचा त्या पंपामध्ये शंभर ते एकशे वीस ग्राम पर्यंत मित्रांनो झिरो झिरो पन्नास हे खत घ्यायचं आणि हे मिक्स करून मित्रांनो याची फवारणी करायची अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्या पिकाला पोटॅशियम मिळायला सुरू होते पोटॅशियम आपल्या पिकाला मिळालं तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या शेंगाची लांबी वाढते आपल्या शेंगाची लांबी वाढायला सुरू झाली तर मित्रांनो आपोआप मधला सोला हा साईज वाढवण्यासाठी तत्पर होतो आणि आपल्या सोल्याचा आकार वाढतो बरं एवढ्यावर थांबते का काम नाही थांबत तर सोल्याचा आकार वाढत असताना त्या सोल्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या भरीवपणा येतो लक्षात घ्या सोला पोकळ असणं वजन घटते सोला भरीव असणं वजन वाढते आणि तेलाचं कंटेंट जास्त असते म्हणून वजन वाढते लक्षात घ्या मित्रांनो एवढं करून देखील मुळे आपल्या पिकाचं जे सोला आहे ना मित्रांनो मधला तर तो मित्रांनो चमकदार बनतो म्हणजे एक तर काय व्हायला त्या शेंगाची लांबी वाढेल दुसरं शेंगामध्ये असणारा सोल्याचा आकार वाढायला तिसरं सोला भरीव व्हायलाय चौथं सोला चमकदार व्हायला एकीकडे मित्रांनो वजन वाढायचं तर दुसरीकडे आकर्षकपणा आणि या सर्व भानगडीमुळं मित्रांनो एकीकडे आपल्याला भाव चांगला मिळेल चमकदारपणामुळे आणि दुसरीकडे लक्षात घ्या शेंग लांबली वजन वाढलं आकार वाढला वजन वाढलं भरीवपणा वाढला वजन वाढला आणि यामुळे मित्रांनो फक्त शेवटच्या तीस दिवसात जर तुम्ही झिरो झिरो पन्नास या खताचा वापर करून फवारणी घेतली तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या शेंगाचं वजन दुप्पट होणार आणि आपल्या सोयाबीनच्या शेंगाचं वजन दुप्पट झालं तर मित्रांनो गॅरंटीनं सांगतो या ठिकाणी आपल्याला एकरी वीस क्विंटल उत्पादन यंदा घेण्यापासून कोणीच वंचित करणार नाही मग आपल्याला यावर्षी समजा एकरी वीस क्विंटल उत्पादन घ्यायचं तर शेवटच्या तीस दिवसात मायबाप कास्ताकार बांधव झिरो झिरो पन्नासचा वापर करा आता एकराला खर्च किती येईल या प्रश्नाचं उत्तर की मित्रांनो एकराला खर्च पाचशे हजार दोन हजार पाच नाही हो शंभर ते दीडशे रुपयात तुमचा खर्च त्या ठिकाणी ऍडजस्ट होणार आहे एवढं कडा माझ्यासाठी की वीस तीस रुपयाचं काम सोडून द्या पण गॅरंटेड चांगल्या क्वालिटीचं खत म्हणजे जी कंपनी ब्रँडेड आहे त्या कंपनीचं झिरो झिरो पन्नासचं खत आणा एकदा फवारून बघा मित्रांनो तुम्हाला एवढा भारी रिझल्ट मिळणार की तुमच्या शेंगाचं वजन हे दुप्पट झाले राहणार नाही आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो ढोर मेहनतीपेक्षा उत्पादनात वाढ घडून आणते तर बघा मित्रांनो आता एक प्रश्न असा विचारला जातो की सर झिरो पन्नासचा वापर मग आपण इतर कीटकनाशक करू शकतो बघा झिरो झिरो पन्नास विद्राव खेळते कोणत्याही कीटकनाशकासोबत फवारणी करा कोणत्या बुरशीनाशकासोबत फवारणी करा कोणत्याही टॉनिक सोबत फवारणी करा काही प्रॉब्लेम नाही ज्यांची समजा शेवटची फवारणी राहिली त्यांनी एक काम करा आ, या ठिकाणी कीटकनाशक घ्याय बुरशीनाशक घ्या आणि त्याच्यामध्ये बिनधास्त झिरो झिरो पन्नास खत मिसळा आणि फवारणी करा बघा मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के यंदा रिझल्ट मिळते का नाही गेल्या वर्षीच्या तुलनेत तुमचं उत्पादन कमीत कमी तीस ते पन्नास टक्के वाढलेशिवाय राहणार नाही एकरी तीन ते पाच क्विंटलचा फरक तुम्हाला इथं पडणार मग मित्रांनो एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घ्यायचं असेल ना आपल्या शेंगाचं वजन जर दुप्पट करायचं असेल तर मित्रांनो शेवटच्या तीस दिवसात शंभर टक्के करा झिरो झिरो पन्नासचा वापर तर ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप खुँँ आभार